माजी स्थायी सभापती आणि युवा नेते निरंजन आवटी यांच्या वाढदिवसानिमित्त शुक्रवारी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. वाढदिवसानिमित्त इतर खर्चाला फाटा देत विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी या ठिकाणी विविध मान्यवरांच्या हस्ते मार्गदर्शन शिबिर घेण्यात येणार आहे. तसेच इयत्ता दहावी आणि बारावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात येणार आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी मंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे, माजी सनदी अधिकारी इंद्रजित देशमुख, सुरेश बापू आवटी, भीमराव धुळबुळू, रवींद्र फडके, संदीप आवटी, महेश पाटील उपस्थित राहणार आहेत. सदरचा कार्यक्रम शुक्रवार दिनांक तीस मे दुपारी तीन वाजता ब्राह्मणपूर येथील दत्तमंगल कार्यालय या ठिकाणी होणार आहे. सदर कार्यक्रमाचे आयोजन सुरेश बापू आवटी युवा मंच यांच्या वतीने करण्यात आले आहे.
या ठिकाणी मिरज शहराच्या विकासामध्ये आवटी कुटुंबियाचं काम म्हणजे एक मानाचा तुराच म्हणावा लागेल, कारण सुरेश बापू आवटी यांच्या मार्गदर्शनाखाली निरंजन आवटी असतील, त्याचबरोबर संदीप आवटी असतील, यांनी वेळोवेळी सामाजिक कार्यामध्ये सहभाग घेऊन समाजाच्या हिताचे कार्यक्रम राबवत आलेले आहेत. त्याचबरोबर सुरेश बापू आवटी यांच्या मार्गदर्शनाखाली निरंजन आवटी असतील, संदीप आवटी असतील, यांनी विविध कार्यक्रम या मिरज शहरामध्ये करून मिरज शहराच्या विकासामध्ये अत्यंत मोलाचं योगदान दिलेलं आहे. आणि त्याच गोष्टीचा संदर्भ धरून आज आपल्या उद्या शुक्रवार दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस रोजी आपल्या येथील दत्त मंगल कार्यालय ब्राह्मणपूर या ठिकाणी यावर्षी दहावी आणि बारावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना त्यांचा एक सत्कार आणि त्यांना पुढच्या जीवनासाठी मार्गदर्शन देण्याचा मार्गदर्शन देण्याचा एक जो काय कार्यक्रम आहे तो कार्यक्रम आपल्याला ब्राह्मणपुरी दत्त मंगल कार्यालय या ठिकाणी तीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.